Justice! We want justice! अरे कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्राच्या परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्राच्या परिचारिका संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबईच्या आझाद मैदानावरती एक आंदोलन सुरू आहे. आंदोलन हे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघ यांच्या माध्यमातून होत आहे. मागण्या काय आहेत, कशा पद्धतीचं आंदोलन आहे आणि सरकारबरोबर त्यांचे काय डायलॉग झालेत का आणि हे आंदोलन अजून किती दिवस चालू राहणार, ह्या सर्वच मुद्द्यांवरती बोलण्यासाठी आपल्यासोबत या संघटनेचे पदाधिकारी आहेत. काय मॅडम नाव आपलं?
नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर.
बरं, काय मागण्या आहेत तुमच्या ह्या आंदोलनाला घेऊन?
या पंधरा आणि सोळा तारखेपासून परिचारिकांच्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्यांवरती हे आंदोलन सुरू झालेलं आहे. दोन हजार बावीसमध्ये याच संघटनेने आझाद मैदानावरती दहा दिवस सलग आंदोलन केलं. या आंदोलन काळामध्ये अनेक महत्त्वाच्या मागण्या होत्या. तीन वर्षानंतर सुद्धा त्याच मागण्या घेऊन आज आम्ही आझाद मैदानावर बसलेलो आहे. तीन वर्षामध्ये शासन यापैकी कुठल्याही गोष्टीवर कार्यवाही करू शकलेलं नाही. आता त्यामध्ये अधिक वाढ झालेली आहे वा यामध्ये परिचारिकांच्या वेतन त्रुटी ही अतिशय अन्यायकारक बाब शासनाने निर्माण केलेली आहे. यामध्ये सेवा सेवाज्येष्ठता किंवा समकक्ष पदांवर अन्याय झालेला आहे. त्यानंतर सेवा प्रवेश नियम आहेत जे वर्षानुवर्ष अद्यापपर्यंत शासन मंजूर करू शकलेलं नाही आणि जे सार्वजनिक आरोग्य विभागाने मंजूर केले आहेत त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. त्या त्रुटी दुरुस्तीची मागणी आम्ही अनेक वर्षापासून करतो आहोत. परिचारिकांचे भत्ते चाळीस वर्षामध्ये भत्त्यांमध्ये वाढ झालेली नाही. नर्सिंग भत्ता परिचारिकांनी विविध अतिशय जोखमीच्या परिस्थितीमध्ये परिचारिका सेवा देतात, त्यासाठी सात हजार दोनशे ही नर्सिंग भत्त्याची मागणी शासनाकडे करतो आहोत, ती अद्यापपर्यंत मंजूर केलेली नाही. गणवेश भत्त्याची मागणी आहे, पदनाम बदलाची मागणी आहे. या अशी अतिशय महत्त्वाच्या परिचारिका संवर्गाच्या मागण्या आहेत. ज्या मागण्यांसाठी शासनाला कसलाही आर्थिक भार पडत नाही त्या मागण्यांकडे सुद्धा शासनाचं लक्ष नाही. आज राज्यभरामध्ये अनेक नवीन महाविद्यालये निर्माण केली गेली आहेत, परंतु त्यामध्ये लागणारं परिचारिका संवर्गाचं मनुष्यबळ मात्र मंजूर होत नाही किंवा त्याची पदनिर्मिती केली जात नाही. राज्यात पन्नास टक्केहून अधिक पद रिक्त आहेत विविध पदाची आणि शंभर टक्के योजना मात्र परिचारिकांच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. यामुळे प परिचारिकांवर अतिरिक्त ताण तर आहेच, त्यांची वैयक्तिक मानसिक आणि शारीरिक आर्थिक नुकसान विविध प्रकारे केलं जात आहे. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही दोन दिवस धरणे आंदोलन केलं. आज एक दिवसाचं काम बंद आंदोलन करतो आहोत आणि उद्यापासून आम्ही बेमुदत आंदोलन करतो आहोत. या आंदोलनामध्ये जवळपास तीस हजार परिचारिका सहभागी आज झालेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये रुग्णसेवा विस्कळीत होण्याची दाट शक्यता आहे, परंतु शासनाला आम्ही वारंवार विनव याबाबत निवेदनं केली आहेत नम्रपूर्वक की रुग्ण रुग्णसेवा विस्कळीत झाली तर यास आम्हाला जबाबदार धरण्यात येऊ नये, शासन त्यासाठी जबाबदार राहील.
गेल्या तीन वर्षांपासून किंवा त्याहून अधिक काळापासून तुमचं हे आंदोलन चालू आहे, अद्याप ते मागण्या पूर्ण झालेल्या नाही. तुम्ही म्हणताय की आर्थिक ह्याच्याशी काही संबंध नाही या तुमच्या मागण्यांचा, म्हणजे सरकारवरती काही मागण्यांचा, म्हणजे सरकारवरती तेवढा आर्थिक बोजा येणार नाही, तरी सरकार तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष का करते?
महाराष्ट्रामध्ये परिचारिका संवर्ग हा वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेला आहे. ज्या अनेक इतर गोष्टी होतात, परिचारिका किंवा परिचारिका महाविद्यालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्माण होतात, परंतु हे मनुष्य या मनुष्यबळाकडे मात्र केवळ दुर्लक्ष शासन करत आलेलं आहे आणि हा संवर्ग कायम उपेक्षित राहिलेला आहे. परिचारिका सेवा देत असतात, त्या कधीही तक्रार करत नाहीत. आजपर्यंत कधीही वेठीस धरलं नव्हतं, पण आज परिचारिकांना रस्त्यावर येऊन पुन्हा पुन्हा त्यांच्या न्याय हक्कासाठी लढावं लागतं आहे. अगदी साध्या मागण्या आहेत, जे की पाळणा घर आहे, प्रत्येक संस्थेमध्ये ते असायला हवं. एकीकडे शासन महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली लाडकी बहीण लाडके भाऊ या सगळ्या योजना आणत आहे आणि ज्या काम करणाऱ्या परिचारिका आहेत त्यांच्या मुलाबाळांची व्यवस्था करण्यासाठी पाळणाघर शासन देऊ शकत नाही. परिचारिकांना गणवेशामध्येच कर्तव्यावर जावं लागतं. गणवेश भत्ता तर दूरच आहे, पण या संस्थांमध्ये चेंजिंग रूम जे परिचारिकांची अति महिला कर्मचारी म्हणून अतिशय बेसिक ही मागणी आहे ती असायला हवी, अत्यावश्यक गरज आहे, ती सुद्धा शासन आजपर्यंत उपलब्ध करून देऊ शकलेलं नाही. आणि विभाग उघडण्याच्या किंवा नवीन नवीन महाविद्यालय उघडण्याच्या नावाखाली अत्यंत गैरसोयीने कर्मचाऱ्यांची हेळसांड इथे होत आहे. हे होत असताना वर्गचार कर्मचारी सुद्धा नाहीत, या सर्व पदाचा भार परिचारिकांवरती पडतो आहे. याकडे शासनाने लक्ष दिलं तर निश्चितच राज्यामध्ये गुणवत्तापूर्ण रुग्णसेवा के अधिक गुणवत्तापूर्ण रुग्णसेवा दिल्या जातील. यावर आता शासनाने काम करण्याची वेळ आलेली आहे.
ह्या ज्या परिचारिका आहेत, म्हणजे नर्सेस ज्या आहेत, त्या सरकारी हॉस्पिटलच्या आहेत की प्रायव्हेट हॉस्पिटलच्या?
राज्य शासनाच्या आधिपत्याखाली असलेली शासकीय रुग्णालये या रुग्णालयातील परिचारिका आज आंदोलनामध्ये आहेत. खाजगी परिचारिकांचा विचार केला गेला त्यांची यापेक्षाही दयनीय अवस्था राज्यामध्ये आहे. त्यांचं मानधन, त्यांना जो मिळणारा पगार आहे तो अत्यंत तुटपुंज आहे. जे मोठी मोठी ट्रस्ट आहेत किंवा धर्मादाय संलग्नित रुग्णालय आहेत तिथं सुद्धा त्यांना ज्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यांना अपेक्षित वेतनवाढी मिळाल्या पाहिजेत, त्या त्यांनाही मिळत नाहीत. आजपर्यंत शासन शासकीय सेवेतल्या परिचारिकांना न्याय देऊ शकलं नाही, ते खाजगी परिचारिकांचा तर विषयच आणखी दू वेगळा आहे. आज जे ऐंशी वीस हे पुरुष स्त्री पुरुष प्रमाण निश्चित करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये ते नव्वद महिला मागे दहा टक्के पुरुष, नव्वद टक्के महिला आणि दहा टक्के पुरुष, आणि वैद्यकीय शिक्ष शिक्षण विभागामध्ये ऐंशी आणि वीस टक्के हे प्रमाण जे मंजूर केलंय हे अतिशय चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. अनेक तरुणांनी शिक्षण घेतलंय, ते बेरोजगार आहे, नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांचं शिक्षण झाल्यानंतर त्यांना नोकरी मिळणार नाही, हे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या गोष्टी आहेत. या कुठल्या या निर्णयाला कुठलेही आधार नाहीत, कुठल्याही ज्या प्रोफेशनल बॉडीज आहेत त्यांच्या अशा काही मार्गदर्शक तत्व नाहीत आणि हा केवळ कुठल्या तरी व्यक्तींनी मनमानी पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे, ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे. अशा अनेक हे आम्ही सांगू शकत नाही, कारण शासनाच्या आधारावर, शासनाच्या व्यासपीठावरून किंवा शासनाच्या स्तरावरून हे निर्णय घेतले जातात.
कुठल्या व्यक्तींनी घेतलं?
याला कोण हे असे निर्णय घेतो किंवा कोणाच्या मनात
म्हणजे त्या विभागाचे मंत्री आहेत की प्रशासकीय अधिकारी आहेत?
ते मंत्री मंत्री आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा त्यासाठी काम करणाऱ्या ज्या काही समिती गठीत केल्या जात आहेत त्या आहेत. हे सेवा प्रवेश नि मंजूर करताना किंवा ती निर्माण करताना ज्यांच्यासाठी ते केले जात आहेत त्यांची मतं सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे, ते मात्र होत नाही. इतर सगळ्या संवर्गाचे सेवा प्रवेश तयार करत असताना त्यांच्या प्रतिनिधींचं विचार म्हणणं म्हण विचारात घेतलं जातं, पण परिचारिका संवर्गाच्या संघटनांनी वेळोवेळी शासनाकडे मागण्या केल्या की सेवा प्रवेश निर्माण करताना या प्रतिनिधींचं मतं विचारात घेतली जावी, त्या त्या पदाच्या स्तरावरच्या तज्ज्ञ व्यक्तींची मतं घेतली जातात, ते होत नाही. एक एकतर्फी शासन निर्णय होतात किंवा एकतर्फी त्याची अंमलबजावणी केली जाते. जेव्हा सहा जूनला कंत्राटी भरतीचा शासन परिपत्रक निर्गमित झालं त्याच दिवशी आम्ही शासनाला पत्र दिलेलं आहे की कंत्राटी भरती करू नये, परंतु त्याकडे शासन गांभीर्याने बघत नाही. कंत्राटी भरतीने खूप मोठं नुकसान राज्य शासनाचं आहे, जनतेचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे.
आता जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे तर त्या अधिवेशनादरम्यान तुमची संबंधित मंत्र्यांची किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांची किंवा डायरेक्ट मुख्यमंत्र्यांची, कारण सगळेच मंत्री आज मुंबईमध्ये आहेत, अधिवेशन जसं सुरू झाले तसं तसं काय बैठका किंवा तसं काय मागणी तुम्ही त्यांच्यासमोर ठेवली आहे का?
आंदोलन सुरू करतानाच आम्ही मुख्यमंत्र्यांची बैठक आम्हाला अपेक्षित आहे हे आम्ही स्पष्टपणे पोलीस प्रशासनाला सांगितलंय. त्यानंतर ज्या मागण्या आहेत परिचारिकांच्या त्या दोन्ही विभागाच्या मंत्रीस्तरावर चर्चा होतात, पण त्याची अंमलबजावणी होत नाही, त्यामुळं त्या पुढे जाऊन यावर चर्चा होणं अपेक्षित आहे. काल हसन मुश्रीफ, माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत चर्चा झाली, परंतु ती अतिशय अल्प वेळ त्यांनी आम्हाला दिलेला होता, ती चर्चा समाधानकारक होऊ शकली नाही. त्यामुळे आम्ही तिथंच हे ही बाब स्पष्ट केली की आंदोलन यापुढे चालू राहणार आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही आंदोलन करताय, आताही मंत्री तुम्हाला वेळ देत नाहीयेत किंवा दिला तर खूप कमी वेळ देत आहेत, त्यामध्ये तुमचं म्हणणं तुम्हाला मांडायला पुरेसा वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये आणखीन किती दिवस आंदोलन चालू राहणार? आणि दुसरा मुद्दा, जर तुमच्या मागण्या मान्यच केल्या नाहीत किंवा दुर्लक्षितच करायचं ठरवलं सरकारने तर तुमचं आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल?
दोन हजार बावीसमध्ये आम्ही दहा दिवस आंदोलन केलं. त्या तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी दीड महिन्यामध्ये सर्व मागण्यांची पूर्तता करण्याचं लिखित आश्वासन दिलं, इतिवृत्त निर्गमित केले आणि त्यानंतर अद्यापपर्यंत त्यावर कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे यावेळी आम्ही कुठल्याही आश्वासनावर मागे वळणार नाही आहोत. परिचारिकांच्या अनेक वर्षापासूनच्या ह्या प्रलंबित मागण्या आहे आणि वर यात वाढ होत चालली पण कमी होत नाही. आज सातव्या वेतन आयोगावर आम्ही बोलतो आहोत, आम्ही मागतो आहोत. उद्या आठव्या वेतन आयोगाची कार्यवाही केंद्र शासनामध्ये होण्याची सहा महिन्यातच होण्याची शक्यता आहे. एकदा आठवा वेतन आयोग सुरू झाला, सातव्या वेतन आयोगावर कोणीही बोलणार नाहीये. आणि जे हा वेतन त्रुटी हा जो विषय आहे तो केवळ पगार वाढवण्याचा विषय नाही, यामध्ये सेवा ज्येष्ठता विस्कळीत झालेल्या आहेत. जो ऑर्गॅनोग्राम परिचारिकांचा आहे, जे स्तर आहेत ते विस्कळीत झालेले आहेत, पदोन्नतीचे स्तर विस्कळीत झालेले आहेत. त्यामुळे हे आत्ता होणं आवश्यक आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. त्या याबाबत सर्व परिचारिका राज्यभरातल्या यांचा निर्धार आहे की जोपर्यंत सकारात्मक निर्णय होत नाही तोवर यातून मागून माघार घेतली जाणार नाही.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.